शेगाव तालुक्यातील भानेगाव इथं विद्युत डीपी जळून मोठा स्फोट झाला. त्यामुळे अनेकांच्या घरातील वीज उपकरणं जळून खाक झाली. परिणामी संपूर्ण गाव रात्रभर अंधारात होतं.
भानेगावात असलेल्या पुनर्वसनमधील रस्त्यावर असलेल्या डीपीवर नेहमीच लोड येत असल्यानं ग्राहकांच्या घरातील उपकरणे देखील नेहमीच जळतात. त्यामुळे ही डीपी बदलून देण्यात यावी अशी मागणी गावकऱ्यांनी ग्रामीण वीज वितरण कंपनीच्या अभियंत्यांकडे वारंवार केली होती. तरी देखील कुठल्याही प्रकारची दखल घेतल्या गेली नाही. दरम्यान एकोणीस मे रोजी रात्री आठ वाजता डीपीमध्ये स्पार्किंग झाली आणि डीपीनं पेट घेतला. डीपी पेटत असताना दहा मिनिटं मोठमोठे स्फोट होत होते. त्यामुळे गावकरी भयभीत झाले होते. संपूर्ण डीपी जळून खाक झाली असून रात्रभर गावातील वीज पुरवठा खंडित होता.